राष्ट्रीय तेली साहू महासंघटन दिल्लीद्वारा आयोजित तेली समाज विद्यार्थी गुणगौरव सन्मान उत्साहात संपन्न राष्ट्रीय तेली साहू आयोजित तेली समाज विद्यार्थी गुणगौरव सन्मान उत्साहात संपन्न झाला यावेळी समाजातील दहावी बारावी पदवीधर गुणवंत विद्यार्थ्यांचा येथे सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता सिद्धिविनायक गार्डन हॉल कल्याण येथे हा कार्यक्रम पार पडला सदर प्रसंगी राष्ट्रीय अध्यक्ष मदन गुप्ता मुरारी गुप्ता मुख्य अतिथी मध्य प्रदेशचे आमदार रामनिवासन साहू आणि उत्तर प्रदेश गाझीपूरचे आमदार जय किसन साहू महिला अध्यक्ष उर्मिला गुप्ता उद्योगपती संजय गुप्ता गोविंद साहू माजी आमदार माजी आमदार नरेंद्र पवार पप्पू कलानी आणि तेलंगणावरून आलेल्या लावण्या ग्लोबल करिअरचे अशोक कुमार साहू ठाणेश्वर दैनिक पत्रकार संघाचे पत्रकार अशोक गुप्ता प्रदीप गुप्ता मिथिलेश गुप्ता यावेळी समाजातील बंधुभगिनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते या, या कार्यक्रमामध्ये शंभर विद्यार्थ्यांचा आमदार आणि आलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते येथे सत्कार करण्यात आला

ઓ મરારી ભલે સબલો ભાઈ हो रहा है तो नीट के पेपर में एग्जाम आपका लेने वाला कोई भी टीचर ये नहीं देखेगा कि आप हिंदी मीडियम से पढ़े हो या इंग्लिश मीडियम